लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
आरातायो निष्टप्तगोरक्षो निष्टप्ता आरावधान सुबिरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव.
कोपरगाव गोदावरी नदीकाठी बेट येथे वसलेल्या जगातील एकमेव असलेल्या दैत्यगुरु श्री शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये शिवपार्वती विवाह सोहळा व सद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज जन्मोत्सव सोहळा साधू संत मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत मंत्रोच्चार, महापूजा, महाआरती करत सनई चौघडांच्या निनादात मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाला आहे. सदर प्रसंगी सद्गुरू शुक्राचार्य महाराजांची ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य पालखी मिरवणूक बेट भागातून काढण्यात आली होती. सदर पालखीचे विधिवत पूजन परमपूज्य उंडे महाराज, तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, अमृत संजीवनीचे पराग संधान हैदराबाद येथील शुक्रभक्त रविराज शेखर थाने केल्ला यांच्या हस्ते संपन्न होऊन सनई चौघडांच्या मंगलध्वनीत पारंपरिक पद्धतीने मंगल अष्टके म्हणून अक्षतांची उधळण करून शिवपार्वती विवाह सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला आहे. त्यानंतर शुक्राचार्य महाराजांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी भाविक भक्तांना महापंगत देण्यात येऊन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर श्री क्षेत्र बेट कोपरगावचे ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, सचिव ॲडव्होकेट संजीव दत्तात्रय कुलकर्णी, खजिनदार ॲडव्होकेट गजानन कोराळकर, सदस्य सुहास कुलकर्णी, हेमंत पटवर्धन आणि स्थानिक व्यवस्थापक कमिटी सर्वश्री सचिन परदेशी मंदिर प्रमुख, प्रसाद मनोहर पणे मंदिर उपप्रमुख, तसेच सदस्य संजय वडांगळे, राजेंद्र आव्हाड, भागचंद रुईकर, बाळासाहेब लकारे, बाळासाहेब गाडे, मधुकर साखरे, सुजित वरखेडे, विजयराव रोहम, आदिनाथ ढाकणे, विलास आव्हाड, अरुण जोशी, दिलीपराव सांगळे, विलास आव्हाड, दत्तात्रय सावंत, महेंद्र नाईकवाडे, विकास शर्मा, विशाल राऊत, राजाराम पावरा हे उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
जय शुक्राचार्य. आज श्रावण शुद्धाष्टमी. आजचा दिवस म्हणजे आपल्या गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरात असणाऱ्या गुरु शुक्राचार्य महाराजांचा जन्मोत्सव म्हणून आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये अष्टमीला हा उत्सव येत असतो. दरवर्षी आपण तो चांगल्या प्रमाणात मोठ्या उत्साहात धुमधडाक्यात साजरा करत असतो. यंदाही आपण त्याच प्रमाणात त्याचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहिलं तर पुढील सप्ताहातच 18 ऑगस्ट ते 23 ऑगस्ट आपल्या येथे शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. तो कार्यक्रम पुढच्या आठवड्यात आहेच, पण आजचा हा कार्यक्रम जन्मोत्सवाचा जो आहे, जो सालाबादप्रमाणे आपण नेहमी मोठ्या उत्साहात साजरा करत असतो, तो आज आपण साजरा केलेला आहे. आत्ताच शुक्रजन्म उत्सव कार्यक्रम आटोपलेला आहे. शिवपार्वती विवाह सोहळा आणि शुक्रजन्म उत्सव हे दोन्ही कार्यक्रम आत्ताच आटोपलेले आहेत. आता महाप्रसाद वाटप चालू झालेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी <clears throat> आपले लाडके आमदार काळेसाहेब आणि त्याचबरोबर उंडे महाराज, परागजी संधान इत्यादी पाहुणे हजर होते. त्यांच्या हस्ते आपण पूजा अर्चन केली. त्याचप्रमाणे हैदराबाद येथील आपले शुक्रभक्त श्री रविराज शेखर हे सुद्धा सपत्नीक इथे आलेले आहेत. त्यांच्या हस्तेसुद्धा आपण पूजा अर्चा करून घेतलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला ज्या प्रमाणात भक्तांनी गर्दी केली, मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. भक्त मोठ्या प्रमाणात शुक्रजन्म उत्सव साजरा करण्यासाठी आलेले आहेत. त्याचप्रमाणे 18 तारखेला जी कोपरगावातनं शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीची मिरवणूक निघणार आहे, त्यासाठी आपण सर्व शुक्राचार्य भक्तांना मी विनंती करेल की त्यांनी 18 तारखेला मिरवणुकीत सहभागी व्हावं. तहसील कार्यालयाजवळून ती मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर 19 तारीख ते 23 तारखेला शुक्रजन्म आपला मूर्ती शुक्राचार्य महाराजांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होणार आहे. 23 तारखेला मुख्य प्राणप्रतिष्ठा आहे. त्या दिवशी महाप्रसादाचं वाटपसुद्धा केलं जाणार आहे. तरी मी पंचक्रोशीतील सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी कृपया या कार्यक्रमाला हजर राहावं. धन्यवाद. जय शुक्राचार्य.